शेतकरी मित्रांनो, आज 12 सप्टेंबर दुपारची वेळ झाली शेतकरी मित्रांनो, आणि खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी भरपूर घडामोडींना वेग येताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आवर्जून सांगू इच्छितो की कांदा घडामोडींना आता वेग येताना दिसत आहे. सद्यस्थितीला कांद्याची परिस्थिती काय हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 4 महिन्यानंतरही कांद्याचे दर जैसे ते, केंद्राच्या हस्तक्षेपाचा फटका, उत्पादन खर्चही निघेना, शेतकऱ्यामध्ये तीव्र नाराजी. शेतकऱ्यांनी दरवाढीच्या अपेक्षेने रब्बी हंगामातील उन्हाळा कांदा चाळीत साठवला. मात्र जो दर एप्रिलमध्ये हंगामाच्या प्रारंभी मिळत होता तोच दर आता 4 महिने साठवलेल्या कांद्याला आहे. सध्या कांद्याला सरासरी 1250 रुपये दर मिळत आहे. यातून उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याने शेतकऱ्यांसाठी कांदा आतबट्ट्याचा ठरला आहे. केंद्र सरकारने कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी गेल्या 3 वर्षात केलेल्या हस्तक्षेपामुळे ही स्थिती ओढवली. एरवी रब्बी हंगामात उन्हाळा कांद्याची काढणी झाल्यानंतर एप्रिल ते जुलै दरम्यान जुलैपर्यंत दर स्थिर असतात. पुढे ऑगस्टपासून कांद्याची आवक कमी होऊन कांद्याचा तुटवडा होऊन दरवाढ होत असते. यंदा मात्र गेल्या 4 महिन्यात कुठलीही दरवाढ झाली नाही. यापूर्वी कमाल प्रति क्विंटल 1600 रुपयापर्यंत दर मिळाले होते, तर आता सरासरी दर 1000 रुपयाच्या आत आल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. सिन्नर आणि सोलापूर बाजारात तर कांद्याला किमान 100 रुपये क्विंटल दर मिळाला. गेल्या 4 महिन्यापासून वातावरणीय बदल, वाढलेली आर्द्रता साठवलेल्या कांद्याची अडचणीची ठरत आहे. कांद्याची सड होऊन अनेक ठिकाणी काळे पाणी चाळीतून निघू लागले आहे. दरवाढ लांबच राहिली, केलेला खर्च कसा भरून काढायचा या विवंचनेत कांदा उत्पादक आहेत. कांदा चाळीत सडण्यापेक्षा बाजारात आणण्याकडे शेतकऱ्यांचा कल आहे. सरकारच्या धोरणाचा फटका. केंद्र सरकारने कांदा निर्यातीत सातत्याने हस्तक्षेप केल्याने प्रमुख आयातदारांनी देशांनी तुर्की, चीन व पाकिस्तानच्या कांद्याला पसंती दिली. त्यामुळे बांगलादेशसारख्या देशाने कांदा निर्यातीबाबत आडमुठी भूमिका घेतली. तसेच श्रीलंका देखील स्थानिक कांदा विक्री होईपर्यंत आयात कर वाढवण्यात आला आहे. देश पातळीवर मध्य प्रदेश येथे रब्बी तर आंध्र प्रदेशात नव्या खरीप हंगामाची आवक वाढली आहे, तर मागणीच्या तुलनेत पुरवठा स्थिर आहे. दुसरीकडे बांगलादेशमधील कांदा आयातीवर निर्बंध, श्रीलंकेत स्थानिक पातळीवर कांद्याची उपलब्धता तसेच नेपाळमध्ये राजकीय अराजकता यांचा परिणाम देखील निर्यातीवर होत आहे. यंदा कांदा उत्पादनात वाढ झाल्याची माहिती केंद्राकडे होती. त्यामुळे पडत्या दराच्या काळात शासनाने कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी निर्यात वाढ किंवा देशांतर्गत पुरवठ्यासाठी धोरणात्मक निर्णय घेणे अपेक्षित होते. मात्र त्या आघाडीवर सरकारने पावले उचलले नाही. त्यामुळे सध्या दराचा प्रश्न चिघळला आहे. मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. आज कोल्हापूर येथे जास्तीत जास्त कांदा 1700 रुपये दर जाताना दिसत आहे. 3685 क्विंटल आवक झाली. पुढील बाजार समिती अकलूज जास्तीत जास्त 1400 रुपये. त्यानंतर चंद्रपूर गजवड या ठिकाणी मित्रांनो आज कांदा जास्तीत जास्त 2500 रुपये गेला. खेड चाकण जास्तीत जास्त 1400 रुपये. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा जास्तीत जास्त 1300 रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये. त्यानंतर कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त 2010 रुपये. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1400 रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1291 रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 1210 रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 1300 रुपये. त्यानंतर मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1388 रुपये. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1426 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1802 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1300 रुपये. भुसावळ उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1000 रुपये. त्यानंतर देवळा उन्हाळी कांदा 1350. धन्यवाद, भेटूया पुढच्या वेळी.